सध्या वक्फचा विषय चर्चेत आहे, पण हे वक्फ बोर्ड नेमकं आहे तरी काय, याची स्थापना कधी झाली आणि याची नेमकी कार्यपद्धती कशी आहे हे जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यात अनेक आश्चर्यकारक गोष्टींचा खुलासा केला आहे. वक्फ बोर्ड हा सर्वप्रथम वक्फ अधिनियम एकोणीसशे चोपन्न अंतर्गत स्थापन करण्यात आला. मुस्लिम समाजाला धार्मिक कार्यासाठी जमिनी वापरण्यासंबंधी हा कायदा होता. यानंतर वक्फ अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव लागू करण्यात आला, ज्याने एकोणीसशे चोपन्नच्या कायद्याची जागा घेतली. याशिवाय प्रत्येक राज्यातही स्वतंत्र वक्फ बोर्ड स्थापन केले गेले
वक्फ बोर्ड के बारे में कई लोगों ने जिक्र किया है, लेकिन प्राइवेटली इसमें भी कई ऐसे नेता है जो मुझे आके कहा है कि देश में जितना स्टेट वक्फ बोर्ड है सब माफिया लोगों ने कब्जा कर लिया है।
आणि केंद्रीय वक्फ परिषदच्या माध्यमातून यावर देखरेख केली जाईल असं सांगितलं गेलं. आता वरकरणी जरी ही संपूर्ण व्यवस्था कायदेशीर वाटत असली तरी यात सर्व सदस्य हे फक्त मुस्लिमच असतात. सध्याच्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या वक्फ कायद्याच्या कलम चाळीस नुसार वक्फ बोर्डाने कोणत्याही जमिनीवर दावा केल्यास ती वक्फचीच मालमत्ता आहे असे गृहीत धरले जाते. याचा अर्थ असा आहे की जर वक्फ बोर्डाने एखाद्या जमिनीवर दावा केला तर त्या जमिनीचा मूळ मालक असलेल्या व्यक्तीलाच स्वतःच्या मालकीचा पुरावा द्यावा लागतो. तो सुद्धा कोणाला, तर वक्फ बोर्डालाच. कारण वक्फने तुमच्या जमिनीवर दावा केला तर त्याविरोधात सामान्य कोर्टात केस दाखल करता येत नाही. वक्फ बोर्ड स्वतःच या प्रकरणाचा निर्णय घेऊ शकतं, कारण त्याला स्वतंत्र न्यायालयासारखा दर्जा दिला गेला आहे.
हमारा देश के अंदर में कोई भी कानून, कोई भी स्पेशल लॉ सुपर लॉ नहीं हो सकते हैं। संविधान से ऊपर कोई कानून नहीं हो सकते हैं। लेकिन आप सर इसमें प्रावधान देखिए, इस उन्नीस सौ पचानवे का वक्फ एक्ट में ऐसा प्रावधान है जिसका बाकी कानून के ऊपर में ओवरराइडिंग इफेक्ट था सर।
आता इथेही जर तुम्हाला न्याय मिळू शकला नाही, जो की अर्थातच मिळणार नाहीये, कारण न्यायदानाचं कामच जमिनी बळकावणाऱ्याला दिलेलं आहे, पण त्यापुढील लीगल रेमेडी म्हणजे वक्फ ट्रिब्युनलमध्ये अपील करणे आणि त्यातही सर्व सदस्य मुस्लिमच असतात. महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्ड देखील याच चौकटीखाली स्थापन करण्यात आला असून तो राज्यातील वक्फ मालमत्तांचे व्यवस्थापन करतो. मात्र इतर राज्यांप्रमाणेच कालांतराने अनेक प्रकरणांमध्ये वक्फ जमिनींचा गैरव्यवहार आणि अनियमितता उघडकीस आली आहे. अहिल्यानगरमधील कानिफनाथ मंदिर आणि अन्य पुरातन हिंदू मंदिरांवर वक्फ बोर्डाने ठोकलेले दावे आपल्याला माहीत आहेतच, पण वक्फ बोर्डाने अनेक ऐतिहासिक स्मारकांवर सुद्धा हक्क सांगितला, ज्यात भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या संरक्षणाखाली असलेली ठिकाणं सुद्धा होती. बीड जिल्ह्यात दोन हजार बावीस मध्ये चव्वेचाळीस एकर जमीन जी मशिदीला दिली गेली होती ती खाजगी व्यक्तींना बेकायदेशीरपणे हस्तांतरित करण्यात आली. गुन्हे तर दाखल झाले, पण प्रकरणाचा न्यायनिवाडा होणार कसा?
फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने वक्फ बोर्डाच्या बलप्रयोग करण्याच्या पद्धतींसाठी सुद्धा फटकारले गेले होते. न्यायालयाने स्पष्ट केले की वक्फ बोर्डाने काही लोकांना अतिक्रमण करणारे ठरवून त्यांच्यावर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होण्यापूर्वीच कारवाई केली आणि जमीन बळकावली. या सर्वातून हे स्पष्ट होतं की वक्फ बोर्डाच्या कार्यपद्धतीत मूलभूत त्रुटी आहेत आणि त्याचा वापर कायदेशीर हद्दीच्या पलीकडे जाऊन जमिनी बळकावण्यासाठी होतोय. वक्फ कायद्यानुसार या बोर्डावर कोणाचेही नियंत्रण नसल्याने अनेक वेळा नागरिकांच्या हक्कांचे उल्लंघन झाले आहे. त्यामुळे या कायद्यात तातडीने सुधार होण्याची आवश्यकता आहे.